आवाज कसमादेचा. साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर सटाणा देवळा रस्त्यावर आज भीषण अपघाताची घटना घडली आहे. सटाणा देवळा रस्त्यावरील किसान ॲग्रो समोर मोटरसायकल आणि ट्रॅक्टर यांच्यात झालेल्या धडकेत नाशिक येथील दाम्पत्य जखमी झाले आहेत. नाशिक येथील सुभाष कराड आणि जया कराड हे पती पत्नी मोटरसायकलवरून नाशिककडे सटाण्याच्या दिशेनं येत होते. यावेळी किसान ॲग्रोजवळ अचानक ट्रॅक्टरनं रस्त्यावर वळण घेतल्यानं मोटरसायकल व ट्रॅक्टर यांची जोरदार धडक झाली. या अपघातात सुभाष कराड हे जखमी झाले असून जया कराड यांनाही दुखापत झाली आहे. जखमींना तात्काळ सटाणा येथील अपेक्स हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर अवघ्या 8 किलोमीटर अंतरामध्ये तब्बल 45 ठिकाणी दुभाजक खंडित करण्यात आल्याचं चित्र आहे. राजकीय पुढाऱ्यांच्या वरदहस्तामुळे हे दुभाजक खंडित ठेवल्याचं बोललं जात आहे. यामुळे या महामार्गावर अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. या मार्गावरील धोकादायक दुभाजक तत्काळ बंद करावेत व वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीनं कठोर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.